इथून डायरेक्ट वर स्टॉप आपण इथे येणार. इथून आमच्या घरामध्ये एंट्री.
चल वर जाऊ.
वा, चला.
टप्प्यावर. चप्पल घाल.
हे आमचं घर आहे. हे बघू शकता, हा पूर्ण अंगण आहे. आणि आत, हा हा एकच मिनिट. आतमध्ये ही एक असं एक रूम आहे. हा एक शॉर्टकट आहे दरवाजा. हा म ए कोण आहे रे तू, कोण आहे? हा एक देवाघर बघू शकता. काय ते दिसणार तर नाहीये. इथे एक माझ्या आजीचा रूम, इथे पण माझ्या आजीचा रूम, इथे आमचा रूम. आणि हे आम हे आणि बाबा हा आले. आणि बाबा इथे कलर मारत आहेत, बघू शकता. आणि आता आपण जात आहोत वर. तुम्ही आमचं घर तर पाहिलंच, आता आमचं गाव पहा. चप्पल घाला, मी येते शॉर्टकटने. हा, आता आपण जात आहोत इथून.
हो.
हे हे बघितलं बघितलं.
तिकडे तिकडे तिकडे.
आता आपण जात आहे स्टॉप वर. हे आले पप्पा, चला जाऊया स्टॉप वर.
पहिले बाबू कुठे आहे हो? आपण आला मग कुठे आहे? आलाय ना पण.
हे आता आपण जात आहोत वर. इथून पण इथून एक पण रस्ता आहे, इथून पण एक रस्ता आहे. आपण आता जाऊया वर. आपल्या असे दगडांच्या सीड्या असतात दगडाला. हा इथून एक, इथून एवढं चढून जायचंय. आम्हाला कुठे ट्रॅक करायला जावायला लागत नाही, आमचं गावच ट्रॅक आहे. इथे एक आलो आपण. खाली बघितलं तर आमचं घर आणि हा मंदिर.
इथून एक रड जातो, तो डायरेक्ट माझ्या भावाच्या घर आहे. वर गेला तर डायरेक्ट वर गेलं तर तुम्हाला ले रेंज पाहिजे असेल तर, वर गेलं तर तुम्हाला रेंज पाहिजे असेल तर. आणि इथून वर आमचं गायांचं असतं. आपण चाललोय वर. इथे एक पप्पांच्या मित्राचं घर. हे सगळं कशासाठी करत असेल तर आराध्याला व्हिडिओ बनायचं. आता गाव दाखवतो, गाव दाखव. गावाला तर घेऊन येऊ शकत नाही आपण, तर तिला व्हिडिओ दाखवू. हे कशाला आवडायचं? हे पूर्ण असं केलं ना. थांब, हे तर आता दाखवू. हे बघू शकता, इथून पूर्ण आमचं गाव दिसतं. आणि त्या ह्या पूर्ण साईडमध्ये माझ्या आईचं घर आहे. हे ते पूर्ण आमचं गाव आहे. बघू शकता वर गाईचं इथं आहे. आणि आपण इथं आता पप्पांना टपली मारायची आहे. टपली मारू आणि पप्पांना खाली पाडू. मारा टपली. आ, पप्पांना मारता मारता मीच खाली गेली.